दर्शक TADKA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही खरं तर आज सोलापूर मंगळवेढा नॅशनल हायवेवरती तिरे या सीना नदीच्या पुलावरती आहे. खरं तर 23 सप्टेंबर रोजी आम्ही या ठिकाणी पूर परिस्थिती, पाणी आणि व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता असला विसर्ग त्याच्यापेक्षाही जास्त विसर्ग या ठिकाणी बंद वाढलेला आहे. वाढल्यामुळं या रस्त्यावरील वाहतूक 23 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा बंद करण्यात आली होती 11 वाजता. परंतु ती वाहतूक सकाळी 24 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता सुरू करण्यात आली होती. परंतु सीना नदीला येणारा पुराचा प्रवाह बघून आणखीन पोलीस प्रशासनाकडून मंगळवेढा सोलापूर, सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील तिरे पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कामतीपासून लांबच लांब रांगा लागल्या, कारण पुलापासून 1 किलोमीटर अंतरावरती वाहतूक थांबवल्यामुळे त्या ठिकाणी दुतर्फा रांगाच रांगा लागलेल्या आहेत. आणि हिकुंड BMIT college पासून सोलापूरला जाणारी वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. मग त्या ठिकाणी अडवण्यात आलेली आहे. दर्शक हो, खरं तर प्रशासनाकडून या प्रकारची मदत मिळत नसल्याचं नागरिकांमधून आणि शेतकऱ्यांमधून मोठ्या संख्येनं याकडे आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. कारण आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काल 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी सीना नदीचं कव्हरेज घेण्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी खरं तर ह्या घराला नुकतंच 2 फूट पाणी वर होतं, परंतु रात्री पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्यामुळे खरं तर पाण्याचा जो बोदगा आहे तिऱ्यामध्ये जो बोदगा आहे तो बोदग्याचा भरून किंमत कमी 10 फूट आणि जुना पूल या ठिकाणी आपण जुना पूल दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या जुन्या पुलावरून 10 फूट पाणी वाहत असलं आणि पाण्याचा विसर्ग एवढा वाढलेला आहे, कारण सीना नदीमध्ये ज्या भागांचा सीना नदी आलेली आहे त्या भागात खरं तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला चित्र डोळ्यानं पाहू वाटत नाही. कारण एका एकाचा आक्रोश पाहिल्यानंतर खरं तर डोळ्यात आनंद अश्रू येतात, कारण अश्रू शेतकऱ्याचे पर्याय नाही, कारण.